नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस अकलूज रोडवरील देववकील वस्तीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेनं दोन जण जागीच ठार झाले आहेत. पहाटे 5:30 ते 5:45 दरम्यान झालेल्या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि अधिक तपास सुरू झालाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा गंभीर आरोप. विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेच्या जागा वाटपावर खळबळजनक आरोप केलाय. जागा वाटप त्वरित झाले असते तर प्रचारासाठी अधिक कालावधी मिळाला असता, असं ते म्हणाले. त्यांनी नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यावर खापर फोडत नियोजनाचा अभाव झालाय असं बोललंय. बैठकीला उशीर, नियोजनाचा अभाव आणि इतर कारणांचा पाडावा असणाऱ्या वडेट्टीवारांच्या या आरोपांनी राजकीय वर्तुळात मात्र खळबळ झाली आहे. हिवरा संगम येथे सोन्या चांदीच्या दुकानामध्ये चोरी. हिवरा संगम येथे सोमवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी श्री दत्तकृपा ज्वेलर्स आणि स्वाई ज्वेलर्स या दुकानात चोरी केली. चोरट्यांनी शटरची कुलूप तोडून चिल्लर नाणे चोरून नेलेत, परंतु तिजोरी फोडू शकले नाही. महागाव तालुक्यात चोरांचे प्रमाण वाढले असून पोलिसांच्या गस्तीच्या कमतरतेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी रात्री गस्त सुरू करण्याची आवश्यकता आता नागरिकांनी व्यक्त केली आहे. अक्कलकोटमधील दिशा एम्पायरला असोसिएशन कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्स आणि अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड यांच्या वतीनं आयोजित आउटस्टँडिंग कॉन्क्रीट स्ट्रक्चर अवॉर्ड्स 2024-25मध्ये पब्लिक बिल्डिंग श्रेणीमध्ये प्रथम पुरस्कार प्राप्त झालाय. या पुरस्कारासाठी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील 86 इमारतींची पाहणी करण्यात आली. दिशा एम्पायरच्या कामासाठी आर्किटेक्ट प्रशांत सिंगी आणि स्ट्रक्चर डिझायनर अनिल गांधी यांचे विशेष योगदान आहे. अक्कलकोटसाठी हा एक अभिमानास्पद क्षण आहे. बीडमध्ये लाडकी बहीण योजनेवर नवा वाद. खंडणी प्रकरणात बीडमध्ये लाडकी बहीण योजनेवर नवा वाद. खंडणी प्रकरणात शरण आलेला वाल्मिक कराड अजूनही लाडकी बहीण योजना समितीच्या अध्यक्षपदावर कायम असल्याचं उघड झालं आहे. परळी येथील या प्रकारामुळे प्रशासनावर टीकेची झोड उठली असून या वादामुळे लाडकी बहीण योजना आता चर्चेत आली आहे. पुण्यातील शिवसेनेची स्थिती गंभीर. एकेकाळी गगनभेदी घोषणांचा शिवसेनेचा आवाज आता क्षीण झालाय. शिवसेना शिंदेकडे फक्त एक नगरसेवक तर शिवसेना ठाकरेकडे तीन नगरसेवक मात्र उरले आहेत. भाजपकडे पाच नगरसेवक गेल्यानं या पक्षांचे 3-13 मात्र आता वाजले आहेत. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये मोक्का कारवाईनंतर जामीन मिळालेल्या प्रफुल्ल कसबे आणि त्यांच्या साथीदारांनी फेरी काढून दहशत माजवली. पोलिसांनी 35 ते 40 साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना पकडलं आहे आणि लक्ष्मीनगर परिसरात धिंड काढून चांगलाच चोप दिलाय. नागरिकांनी या पोलिसांच्या कारवाईचे मात्र कौतुक केलं आहे.